सर्व घाणेगावकरांना नमस्कार. काल माझी संभाजी ब्रिगेडच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपण सर्वांनी मला व्हॉट्सअप मॅसेजद्वारे, फोनद्वारे, फेसबुकद्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी या शुभेच्छांचा मनस्वी स्वीकार करतो. आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं मी गोरगरिबांसाठी सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न केला, त्या कार्याला आपण दिलेली ही शब्बासकी आहे. त्या कार्याची खऱ्या अर्थानं मला पोचपावती मिळाली असं देखील म्हणायला हरकत नाही. आपल्या शुभेच्छांच्या, आशीर्वादांच्या कृपेनं इथून पुढच्या काळामध्ये देखील बुद्ध, शिवशाहू, फुले आंबेडकरांचा विचार सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी इथून पुढच्या काळात करीत राहीन. खरं म्हणजे मला शुभेच्छा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातून आल्या, परंतु ज्या घाणेगावकरांनी शुभेच्छा मला दिलेल्या आहेत त्या खरोखर माझ्यासाठी खूप मोठ्या आहेत. मी परत एकदा सर्व घाणेगावकरांचं मनस्वी आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. इथून पुढच्या काळामध्ये गोरगरिबांसाठी कार्य करण्याची आपण दिलेली प्रेरणा हे मी कधीही विसरणार नाही. सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय, जय हनुमान.